नमस्कार मंडळी, आता बघा मोजके चित्रपट असे असतात की ज्यांचं नाव घेतलं की त्या चित्रपटातील प्रत्येक सीन, प्रत्येक डायलॉग आपल्याला तोंड पाठ असतो. मग तो चित्रपट रिलीज होऊन 10, 15, 20, 25 वर्षे का होईना. जसं की उदाहरण घ्यायचं झालं तर अशी ही बनवा बनवी, सैराट, तो हिंदीमधला हेराफेरी, फिर हेराफेरी, शोले यांसारख्या अनेक चित्रपटांचा त्यामध्ये समावेश आहे. त्यामध्ये नवरा माझा नवसाचा. आता काही दिवसापूर्वी सचिन पिळगावकर यांनी navra maza navsacha 2 ची अनाउन्समेंट केली होती आणि नवरा माझा नवसाचा चित्रपटाची आठवण झाली की लगेचच ओरिजिनल गाडीचा मी ओरिजिनल कंडक्टर, ए डिकरा ते पेन आलं की उठवशील का रे, गाडीला आग लावणार वाटतं, आत्या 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 आम्ही कांच. आताच काही दिवसापूर्वी navra maza navsacha चित्रपटाचे दिग्दर्शक सचिन पिळगावकर यांनी navra maza navsacha 2 ची अनाउन्समेंट केली होती की जो चित्रपट आपल्याला 20 सप्टेंबर 2024 ला चित्रपटगृहामध्ये बघायला भेटणार आहे. या चित्रपटामध्ये काही जुन्या कलाकारांसह काही नवीन कलाकारांचीही वर्णी लागलेली आहे, परंतु जुन्या पार्टमध्ये म्हणजेच नवरा माझा नवसाचा या पहिल्या भागामध्ये ज्या कलाकारांनी आपल्या कलेच्या जोरावर जे पात्र अजरामर केले होते ते कलाकार आज या जगात नाहीयेत. तुम्हाला हा प्रश्न पडलाच असेल की कोणते आहेत ते कलाकार की जे की navra maza navsacha पार्ट 1 मध्ये होते परंतु पार्ट 2 मध्ये आपल्याला दिसणार नाहीयेत, ज्यांनी या जगाचा निरोप घेतलेला आहे. माहितीये का? नाही ना? मी कशाला आहे, मी सांगतो ऐका. आता तुम्हाला नवरा माझा नवसाचा मधील उघडे बाबा माहीतच असतील बघा. ओम रीम क्लीम अटक मटक चवळी चटक, जे कोणी आहे ते इथून चटक असा फनी डायलॉग म्हणणारे आणि त्याचप्रमाणे इन कुत्तों के सामने मत नाचना वासंती असे कॉमेडी डायलॉग म्हणत प्रेक्षकांना खळखळून हसवणारे सतीश तारे आज या जगात नाहीयेत. 2013 रोजी सतीश तारे यांचं निधन झालं होतं. दुसरं कॅरेक्टर आहे ते म्हणजे बाबू कालिया. या चित्रपटातील सर्वात मोठा सस्पेन्स, या चित्रपटातील सर्वात मोठा ट्विस्ट म्हणजे बाबू कालिया. बाबू कालिया हे पात्र साकारलं होतं प्रदीप पटवर्धन यांनी. प्रदीप पटवर्धन यांनी 2022 मध्ये या जगाचा निरोप घेतला. तिसऱ्या क्रमांकाचं पात्र आहे ते म्हणजे शीला राजे यांचं. एक महिला नेत्या म्हणून सामान्य बसमधून प्रवास करताना होणारी गोची, त्यामधून निर्माण होणारे हास्यास्पद प्रसंग हे आपण शीला राजे या पात्रांमार्फत नवरा माझा नवसाचा पहिल्या भागामध्ये आपण बघितले होते, जे की साकारलं होतं रीमा लागू यांनी. परंतु 2017 मध्ये रीमा लागू यांचं निधन झालं. जरी navra maza navsacha 2 या चित्रपटाच्या दुसऱ्या भागामध्ये जरी नवीन कलाकारांची जरी वर्णी लागलेली असेल तरी आपल्या विनोदी अभिनयाच्या जोरावर चित्रपटाच्या पहिल्या भागामध्ये आपल्या प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे या तिन्ही कलाकारांना तुम्ही मिस करणार का नाही करणार हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच सांगा. तर हा जर का व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा, लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेचच सबस्क्राईब करून टाका. तर भेटूया नवीन माहितीचं नवीन व्हिडिओसह पुढच्या वेळेस. तोपर्यंत गुड बाय.